मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये जी मालती आहे ती राणीचा आणि राणीच्या बुवांचा खूप अपमान करते आणि म्हणते की तुम्ही असंच वळण दिलं का, कशी अवलाद आहे तुमची खरंच ना. आणि काही पण त्या आबांना बोलत बुवांना बोलत असते. तर आता बुवा म्हणतात की अहो खरंच मालतीबाई असं बोलू नका हो, माझी राणी खरंच खूप चांगली पोरगी आहे. तर मग लगेच मालती म्हणते की आमचं पण चांगलं लेकरू होतं ना, तिला कसं मारा वाटलं असेल हो आमच्या चिकूला, तिच्यामुळे मी आमची चिकू गेली आम्हाला सोडून, असं म्हणत असते. तर आता लगेच जी राणी आहे ना ती खूप रडत असते. राणी म्हणत असते की असं का बोलताय मालती आई, अहो खरंच मी काही केलेलं नाही आहे. तर मालती म्हणते की मला माहिती ना, नको सांगू तू. तर आता लगेच इकडं जी राणी आहे ती राणी पण तिथे खूप रडते आणि समजावते पण ऐकत नाही कुणी तिचं. तर आता ती म्हणते की आमच्या विक्रांत आणि उर्मिलावर डाऊट घेते का तू, असं म्हणते. आणि आता सगळेजण तिथून जातात. तर आता इकडं राणी रूममध्ये येते आणि खूप रडत राहते. तर इकडं विक्रांत ते रात्री रूममध्ये आलेले असतात. रूममध्ये विक्रांत आणि उर्मिला बोलत असतात. तर आता उर्मिला म्हणते की अरे विक्रांत, तुला काही कळतं का, आपण एवढी भाजीबिजी पुसली तरी त्या राणीला कसं कळलं असेल? अरे ती खूप चॅप्टर मुलगी आहे, आपल्याला तिच्यापासून सावध राहायला हवं. कशी आहे ना ती मुलगी बघितलं ना तू, त्यामुळं तिच्यापासून आता आपण सावध राहायला हवं, नाहीतर बघ असं काय करेल ना ती मुलगी, कळून पण द्यायची नाही आपल्याला, असं म्हणत असते. तर आता लगेच ते म्हणतात की हो ना, त्या मुलीपासून आपण आता सावध राहायला हवं. खरंच कशी आहे ना ती मुलगी, काहीच ऐकू शकत नाही का कुणाचं. आणि आता हे बघ, आता तिला काहीतरी पुरावे सापडतील, ती काही ना काही पुरावे शोधणार आहे आणि ते पुरावे आपण सापडून द्यायचे नाही तिला लवकर. तर आता विक्रांत म्हणतो की पुरावे सापडणं म्हणजे काही जोक आहे का, तिला कायचे पुरावे सापडते, असं तो उर्मिलाला म्हणतो. तर आता इकडं जी राणी आहे ती आबांकडे येते आणि म्हणते आबा मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. आबा तुम्हाला या सगळ्यांमध्ये काही डाऊट येत नाही का हो तुमच्या मनामध्ये? अहो काय वाटतं तुम्हाला हे सगळं? अहो खरं सांगा आबा, कसं वाटतंय तुम्हाला? आबा मला तर हे कोणीतरी घडून आणले वाटतंय आणि मी याचा शोध घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. आबा म्हणतात राणी तू या सगळ्याचा शोध घे, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असं म्हणतात. तर बघूया आता पुढील भागामध्ये राणी खरं शोधू शकेल का हे उर्मिला आणि विक्रांतने केलं आहे. हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.